चेंबूरमधील घाटलेगाव येथे स्थानिक नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिराचे आयोजन. राष्ट्रीय chemicals and fertilisers limited, Surana Sethia hospital Chembur आणि पंचरत्न मित्र मंडळ RCF यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता मरुमाता मंडळ सभागृह, घाटलेगाव, चेंबूर येथे स्थानिक नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिर आयोजित. शुगर तपासणी, PFT test, BMD test, ECG test, नेत्रचिकित्सा, मोफत औषधे आणि आवश्यकतेनुसार चष्म्याचे वाटप कार्यक्रम आयोजित केला गेला होता. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या नजहत शेख, संचालक वित्त, RCF Chembur, Mumbai. विशेष पाहुणे रेखा देवाडिगा, महाव्यवस्थापक मेडिकल, RCF limited, Chembur, Mumbai उपनगर. निरंजन सोनक, कार्यकारी संचालक वाणिज्य, RCF limited, Chembur, Mumbai. Hemant Anant Patil, समाजसेवक. तज्ज्ञ doctor doctor Vineet Gaikwad, doctor Rajneesh, doctor Nishigandha Nehate, ENT surgeon, doctor Raja Nadar, orthopaedic surgeon, doctor Avinash Singh, general physician, Rajkumar Ghadi, वैद्यकीय समाजसेवक. अध्यक्ष अशोक भोईर, सेक्रेटरी प्रदीप गावंड, रमेश पाटील, प्रकाश शेजवळ, वैभव घरत, स्नेहा नानेवडेकर, नीलम गावंड यांच्या सहित विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.